विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं S R Genius अकॅडमीमध्ये मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे सहर्ष स्वागत करतोय. यावर्षी महावितरणची जी दोन हजार चोवीसची भरती आलेली आहे ही एक मेगा भरती आलेली आहे. या मेगा भरतीला साधारणतः पाच हजार तीनशे सत्तेचाळीस प्लस ह्या जागा राहणार आहेत. यासाठी इथे वायरमन आणि इलेक्ट्रिशियन्स हेही सुद्धा पात्र ठरणार आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की यावर्षी जी काही भरती येत आहे ही जरी मेगा भरती फार मोठ्या स्वरूपात जरी असली तरी या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी मोठ्या संख्येने असणार आहेत आणि म्हणून आपली स्वतःची तयारी या परीक्षेसाठी अधिक चांगली व्हावी त्यासाठी आपण आत्तापासून प्रयत्न जर केले असतील तर आपलं निश्चितच आपल्याला यश यामध्ये मिळू शकतं. सतत प्रयत्न करणे, त्या प्रयत्नामध्ये सातत्य ठेवणे हेच आपल्या यशाचं खरं गमक असतं. आपण I T I केल्याच्या नंतर किंवा पॉली केल्याच्या नंतरही सुद्धा आपल्याला त्या अभ्यासाची उजळणी सहज करावी लागते. प्रश्न कसे विचारले जातात याचं सुद्धा आपल्याला महत्त्वाचे गोष्ट लक्षात ठेवावी लागत असते. तर यावर एकशे दहा मार्कासाठी जे गुण आहेत तो तुम्हाला तर ते तांत्रिक क्वेश्चन विचारले जाणार आहेत. ते पन्नास प्रश्न असतील आणि त्या प्रत्येक प्रश्नाला दोन पॉईंट दोन गुण असणार आहेत आणि ते तेही प्रश्नामध्ये काय होतील तर साधारणतः वीस प्रश्न, पन्नास प्रश्नापैकी जर वीस प्रश्न हे सामान्य लेवलचे तुम्हाला असणार आहेत. नंतरचे पंधरा प्रश्न हे तुम्हाला मीडियम लेवलचे असतील आणि नंतरचे पंधरा प्रश्न हे तुम्हाला काठिण्य पातळीचे असतील आणि त्याच ठिकाणी तुमची मेरिट ही ठरलेली असते. तुमच्या विषयाचं ज्ञान कसं आहे तर हे तिथे लक्षात घेतलं जात असतं. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आम्हाला जी थेरी आहे ती थेरी अत्यंत चांगल्या पद्धतीने वाचायची आहे आणि प्रश्नाची तयारी करायची आहे. नंतर राहिलेले जे चाळीस मार्क आहेत तर ते चाळीस मार्क तुम्हाला अभियोग्यता चाचणीमध्ये आहेत. त्यामध्ये तो तुम्हाला काय केलं जातं तर जी काही सांख्यिकी आहे किंवा तर्कशक्तीचे उदाहरणं असतात ते तर्कशक्तीचे उदाहरणं तुम्हाला चाळीस प्रश्न विचारले जातात, त्यावर तुम्हाला वीस मार्क राहतील. सांख्यिकीचे तुम्हाला वीस प्रश्न विचारले जातील त्याला दहा मार्क असतील आणि मराठी भाषेचे जे प्रश्न आहेत ते वीस प्रश्न आहेत त्याला दहा मार्क राहणार आहेत. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला अर्धा गुण असणार आहे त्या ठिकाणी. म्हणून आम्हाला आमच्या विषयाचे जे ज्ञान आहे ते ज्ञान या दीडशेपैकी साधारणतः ऐंशी ते नव्वद गुण आम्हाला मिळवणं अपेक्षित आहे आणि नव्वद गुण जर आम्हाला जर घ्यायचे असतील तर त्यासाठी साधारणतः या दीडशे मार्काचं पुन्हा शंभर मार्कामध्ये कन्व्हर्ट केलं जातं आणि कन्व्हर्ट करून तुमची मेरिट लिस्ट लावली जात असते. त्यासाठी आत्तापासून या परीक्षेची तयारी करा. साधारणतः ही परीक्षा तुम्हाला मेपर्यंत, मेच्या नंतरच होईल, कारण की आता परीक्षेचे फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. परीक्षेचे फॉर्म सुरू व्हायलाच आपल्याला साधारणतः फेब्रुवारी महिना उघडणार आहे आणि त्याच्यानंतर मार्च, एप्रिल किंवा मेमध्ये जर समजा लोकसभेची निवडणूक जर पकडली तर त्या निवडणुकीच्या नंतर ही परीक्षा होणार आहे. मग त्यासाठी आत्तापासून तयारीला लागा. एक चार ते पाच महिन्याचा कालावधी तुमच्यासाठी चांगला देण्यात आलेला आहे. एक चार महिन्यामध्ये तुमचा चांगला सखोल अभ्यास होऊ शकतो आणि आपली मेरिटमधले जे काही लिस्टचं नाव आहे ते आपल्याला कायम करता येत असतं आणि त्यासाठी आपली स्वतःची तयारी आतापासून असली पाहिजे. S R Genius Academy या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही काय करायचं तर सबस्क्राईब करायचं की जेणेकरून आम्ही रोज तुमच्यासाठी वीस प्रश्न घेऊन येणार आहोत. त्या वीस प्रश्नाचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासाठी आपण या संपूर्ण रोज रोज वीस वीस प्रश्न जर आपण जर तयारी केली असेल तर साधारणतः तीन ते चार महिन्यामध्ये आपला संपूर्ण सिलेबस आपण पूर्ण कव्हर करणार आहोत. तर चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करूया.
पहिला प्रश्न या ठिकाणी येत आहे, विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक रिकामी जागा आहे. विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक बघा, तुम्हाला प्रश्न येत असेल तर त्याचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे. पटकन आपल्या टिपमार्क करा आणि किती वीस प्रश्नापैकी किती प्रश्न येतात तुम्हाला ते आम्हाला अगोदर सांगायचं आहे, ते आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही सांगाल. तर या विद्युत एकक मोजण्याचे जे विद्युत प्रवाह मोजण्याचे जे साधन आहे तर ते काय तर अँपियर आहे. हे चार क्रमांकाचं ऑप्शन हे बरोबर होतं आणि म्हणून इथे चार क्रमांकाचं ऑप्शन त्याला राहणार आहे. विद्युत प्रवाह मोजत असताना कशात मोजला जातो तर हा अँपियरमध्ये मोजला जातो. नंबर दोनचा प्रश्न आपण बघूया. याला उष्णतेचे एस I एकक म्हणतात. याला उष्णतेचे एस I एकक म्हणतात. तर काय केलं जातं तर या ठिकाणी चार पर्याय दिले आहेत. बघा, तुम्हाला आठवून तुमच्या सिलेबसमध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर या चार चार पर्यायापैकी कोणता पर्याय आहे तर तर या पर्यायापैकी हा डी पर्याय म्हणजे जूल, काय तर हे जूल या ठिकाणी हे एस I उष्णतेचे एस I एकक याला म्हटलं जात असतं. यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, आता विद्युत यंत्रामधील विद्युत यंत्रामधील येथे स्टॅम्पिंगसाठी विद्युत यंत्रामधील स्टॅम्पिंगसाठी रिकाम जागा हा धातू वापरला जातो. तर या चारपैकी एक धातू त्याच्यामध्ये वापरला जात असतो, तर कोणता वापरला जातो तुम्हाला जर आठवत असेल तर त्याला टिप मार्क करा आणि आम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी बघाल हा चार नंबरचा धातू म्हणजे सिलिकॉन स्टील, सिलिकॉन स्टील हा धातू कशामध्ये वापरला जातो तर इथे स्टॅम्पिंगमध्ये वापरला जात असतो. यानंतर चौथा प्रश्न आपण बघणार आहोत, काय होतं तर रिकाम जागा हे गंज प्रतिबंधक येथे ब्रँड कंडक्टर आहे. काय तर हे गंज प्रतिबंधक ब्रँड कंडक्टर आहे. या चार पर्यायापैकी तुम्हाला एक धातू त्या ठिकाणी वापरायचा आहे. की काय केलं जातं तर या धातूमुळे सर्वात जो ब्रँड कंडक्टर आहे तर तो कोणता आहे तर निकेल. कोणता आहे तर निकेल, म्हणजे पर्याय क्रमांक तीन सी हे बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. येथे फ्यूजसाठी खालीलपैकी रिकाम जागा मटेरियल वापरलं जात असतं. आता कोणतं मटेरियल वापरलं जातं? या चार पर्यायापैकी एक मटेरियल आपण फ्यूजसाठी वापरत असतो की ज्यामुळे आपल्याला शॉक लागण्याची शक्यता नसते, बिलकुल अगदी ते प्रतिबंधक असतं. तर त्यासाठी मटेरियल कोणतं असतं? चिनी माती. कोणतं माती असते तर चिनी माती या यामधून काय तर फ्यूज बनवला जातो आणि तो हार्ड मटेरियल आहे चिनी मातीचं, हे फ्यूजसाठी वापरलं जात असतं. टेम्परेचर जर किती जरी आलं तर ते चिनी माती सहन करत असते आणि म्हणून इथे चिनी माती या मटेरियलसाठी वापरलं जातं. सहावा प्रश्न होता इथे इलेक्ट्रिशियन शोल्डरचा म्हणजे वितरणाचा बिंदू रिकाम जागा डिग्री सेल्सिअस असतो. आता या डिग्री सेल्सिअस तापमानावर काय होतं त्याचा इलेक्ट्रिशियन शोल्डरचा वितरण बिंदू असतो तर तो किती आहे तर बघाल चार नंबर म्हणजे डी हे आहे एकशे पंच्याऐंशी अंश डिग्री सेल्सिअसवर वितरण बिंदू त्याचा सुरू होत असतो आणि म्हणून तो शोल्डिंग तरी तपली पाहिजे आपल्याला.
नंतर सात क्रमांकाचा होता, प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी, प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी हे रिकाम जागा रेजिस्टरचा वापर केला जात असतो. आता प्रकाशाची तीव्रता जर मोजायची असेल तर ती कशाने मोजली जात असते तर ते एल डी आर म्हणजे ए याच्यातलं बरोबर पर्याय होता. काय पर्याय होता तर एक हा पर्याय बरोबर होता. एल डी आर या पद्धतीने प्रकाशाची तीव्रता मोजली जाते. नंतर आठ क्रमांकाचा पदार्थ होता इथे, या पदार्थाची रेजिस्टिव्हिटी कमीत कमी असते. विद्युत वाहन करण्याची ज्या क्षमता पदार्थामध्ये क्षमता जास्त असते त्या पदार्थात रेजिस्टिव्हिटी ही कमी असते. तर या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय सांगायचा आहे की त्यात सर्वात जास्त विद्युत प्रवाह वाहून नेण्याची क्षमता कोणत्यामध्ये जास्त आहे आणि रेजिस्टिव्हिटी त्याच्यात कमी असते, तर तो धातू आहे बी म्हणजे तांबे हा धातू आहे. याच्यात म्हणजे जास्तीत जास्त विद्युत वाहन क्षमता असते. यानंतर नववा प्रश्न होता, हीटरसाठी रिकाम जागा कंडक्टर योग्य आहे. हीटरसाठी काय तर म्हणजे रिकाम जागा हे कंडक्टर योग्य आहे. तर या चार पर्यायापैकी कोणता आहे तर मग इथे तुम्हाला तीन क्रमांक नायक्रोम काय तर नायक्रोम हे कंडक्टर अत्यंत योग्य स्वरूपाचं असतं. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण दहावा क्रमांक, ओहमचा नियम कशासाठी लागू आहे? ओहमचा नियम कशासाठी लागू आहे? तर या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय सांगायचा असतो आणि तो होता कार्बन रेजिस्टर. कार्बन रेजिस्टर या ठिकाणी म्हणजे ओहमचा नियम हा लागू होत असतो. नंतर यानंतर अकरावा जो पर्याय प्रश्न आहे तो पाहू आपण. न्यूटन बरोबर रिकाम जागा डायन आहे. रिकाम बरोबर काय तर बरोबर रिकाम जागा डायन आहे. तर काय होतं तिथे दहाचा पंचघात, काय म्हणतो आपण दहाचा त्याला पंचघात, सी हे उत्तर होतं, त्याचं सी हे उत्तर होतं. त्यानंतरचा प्रश्न बघायचा होता आपण बारा क्रमांकाचा प्रश्न होता, रिकाम जागा हे विद्युत ऊर्जेचे एकक आहे. हे रिकाम जागा हे विद्युत ऊर्जेचे एकक आहे. विद्युत ऊर्जा ज्याने मोजली जाते ते मोजण्याचं साधन कोणतं होतं तर मग K W H, K W H आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक म्हणजे एक हा बरोबर, ए हा त्यातला बरोबर होता. त्यानंतर तेरावा प्रश्न होता, अंडरग्राऊंड केबलमध्ये खालीलपैकी रिकाम जागा हे इन्सुलेशन वापरले जाते. अंडरग्राऊंड केबल जिथे दाट घन घनवस्ती असते, समजा मुंबईसारखं शहर आहे, पुण्यासारखं, औरंगाबादसारखे मोठी मोठी शहर आहेत, या ठिकाणी ही लाईनची व्यवस्था ही अंडरग्राऊंड असते आणि त्या ठिकाणी जे इन्सुलेशन म्हणजे अंडरग्राऊंडचे जे केबल असतात त्या केबलमध्ये जे इन्सुलेशन वापरलं जातं ते ते कोणतं वापरलं जात असतं तर इथे तिथे वरीलपैकी सर्व प्रकारचे तुम्हाला वापरले जातात. म्हणजे इथे पेपर आहे, रबर आहे, व्हार्निश, येथे केब्रिक आहे, तर या प्रकारची त्यात इन्सुलेशन वापरले जात असतात.
इथे प्रश्न क्रमांक चौदावा होता तुम्हाला आपल्याला इलेव्हन के व्ही व्होल्टेजसाठी रिकामी जागा केबल वापरतात. काय करतात त्याच्यासाठी म्हणजे इलेव्हन के व्ही म्हणजे आपल्या घरापर्यंत जी लाईन येत असते तर ते किती असते तर म्हणजे इलेव्हन के व्हीच्या पासून निघून ती आपल्या घरापर्यंत म्हणजे चारशे चाळीस दोनशे दोनशे वीस व्होल्ट ते चारशे चाळीस व्होल्टपर्यंत आपल्या घरापर्यंत येत असते. इलेव्हन के व्ही इलेव्हन के व्हीला सबस्टेशनला काय असते तर बाहेरच्या मोठ्या स्टेशनकडून त्या ठिकाणी लाईन येते आणि त्या ठिकाणी स्टेप डाऊन होऊन ती आपल्याकडे येत असते. तर यासाठी हा केबल कोणता वापरला जातो तर बेल्टेड केबल वापरला जातो. कोणता केबल वापरला जातो? बेल्टेड हा केबल वापरला जात असतो. नंतर पंधरावा प्रश्न होता, चुंबकाचे चुंबकत्व रिकाम जागा याने नष्ट करतात. चुंबकाचे चुंबकत्व रिकाम जागा याने नष्ट करतात. चार पर्यायापैकी आपल्याला एक आपल्याला निवडायचं होतं, तर याच्यातला चार क्रमांकाचा पर्याय हा बरोबर आहे, कारण या ठिकाणी विरुद्ध दिशेने चुंबकत्व देऊन सुद्धा त्याला नष्ट करता येतं, उष्णता देऊन सुद्धा त्यातलं चुंबकत्व नष्ट करता येतं, किंवा त्याला हाताळण्याची पद्धत जर अयोग्य स्वरूपात कशी जरी असेल तर त्याने सुद्धा त्यातलं चुंबकत्व नष्ट करता येतं. आणि म्हणून हे पर्याय क्रमांक चार हे त्यातलं बरोबर उत्तर होतं. नंतर प्रश्न क्रमांक सोळावा आपण पाहणार आहोत, खालीलपैकी कोणता पदार्थ तात्पुरता चुंबक बनवण्यासाठी वापरतात? आता यापैकी कुठल्या प्रकारचा तुम्हाला जो धातू आहे तो धातू तात्पुरता चुंबक त्या बनवण्यासाठी वापरला जातो, तो धातू होता मेथे म्यू मेटल. कोणता होता त्याला? म्यू मेटल आहे. या म्यू मेटलमध्ये म्हणजे तात्पुरतं चुंबक बनवलं जात असतं. चुंबक बनवण्यासाठी जर धातू कोणता वापरतो आपण तर इथे जर तात्पुरतं चुंबक बनवायचं असेल तर म्यू मेटलनी बनवला जात असतो. त्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न आपण पाहणार होतो, विद्युत ऊर्जा रिकामी जागा स्वरूपात साठवण करणाऱ्या साधनास येथे कॅपॅसिटर म्हणतात. काय तर या ठिकाणी जे विद्युत ऊर्जा ही आपल्याला साठवायची असते तर ती साठवण्यासाठी कोणता वापर करतो आपण तर याला चार्ज काय वापरतो तर आपल्याला चार्ज म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा अठरावा होता, इथे घड्याळामध्ये रिकाम जागा हा सेल वापरतात. काय तर घड्याळ आपल्या मनगटी घड्याळामध्ये जो सेल असतो तो सेल अत्यंत छोटा सेल असतो. मग तो सेल कसा असतो तर सिल्वर ऑक्साईड कोणता असतो तर आपण त्याला सिल्वर ऑक्साईड असा गोल आकाराचा हा सेल छोटासा आपल्या घड्याळामध्ये आपण वापरत असतो, तर त्याला सिल्वर ऑक्साईड सेल म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न होता आपल्याला एकोणीसावा, लेड ॲसिड बॅटरी चार्ज करते वेळेस रिकामी जागा हा हानिकारक गॅस बाहेर सोडते. बॅटरी चार्ज करत असताना सुद्धा एक त्यातून काय केलं जातं तर गॅस जो हानिकारक असतो तो गॅस बाहेर पडत असतो, तो कोणता आहे तर मग एच टू. कोणता गॅस पडतो बाहेर तर एच टू हा गॅस त्यातून बाहेर पडत असतो.
नंतर विसावा प्रश्न होता, ट्रान्झिस्टरमध्ये ते डिप्लेशन लेअरची संख्या संख्या रिकामी जागा असते किती असते तर डिप्लेशन लेअरची संख्या ही किती असते तर या चारपैकी इथे दोन डिप्लेशन लेअर किती असतात त्याच्यामध्ये तर हे दोन लेअर असतात. या वीस प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्न आले होते ते प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहेत आणि रोज आम्ही रोज चार वाजता तुमच्यासाठी काय करतो तर प्रश्न घेऊन येणार आहोत. ते प्रश्नाचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही S R Genius Academy या कॉम्पिटेटिव्ह चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायचं आहे. Thank you very much.